मोठ्या प्रमाणावर येत आहेत आणि आम्ही त्यांचं स्वागत करतो आहे.
तर ठाणे महानगरपालिकेमध्ये ठाणे, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर पहिले या दोन होत्या. एकाच दुसरे नगरसेवक राहिले होते उबाठा, उल्हासनगरमध्ये राहिले होते. तिथे आता एकच नगरसेवक राहिला उबाठाचा. उबाठाला कुठे विद्यमान नगरसेवक म्हणून त्या बाबतीत राहणार आहेत का पुढे?
नाही, मला वाटतं हे उबाठातले सर्व लोक जे आहेत, जेव्हापासून 2019ला उबाठाने बाळासाहेबांचे विचार सोडले आणि जे काही सत्तेसाठी निर्णय घेतला, त्यामधून बाळासाहेबांच्या विचाराचे शिवसैनिक, आनंद दिघे साहेबांच्या विचारांचे शिवसैनिक आणि पदाधिकारी, कार्यकर्ते सगळे लोक सोबत येण्याचा सगळ्यांनी निर्णय घेतला आणि ते सगळे शिवसेनेमध्ये येत आहेत आणि आलेले आहेत. त्यामुळे आता त्यांनी नवीन लोक त्यांना शोधावे लागतील.
तर आगामी महानगरपालिका निवडणुकांमध्ये विशेषतः ज्या परत तीन महानगरपालिका असतील, ठाणे, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, तिथे विरोधक नावाला तरी राहील का?
नाही, विरोधक मी कुणालाही असं कमी लेखत नाही, परंतु मी एवढंच सांगतो की या कल्याण लोकसभा मतदारसंघ असेल, ठाणे लोकसभा मतदारसंघ असेल, या मतदारसंघामध्ये शिवसेनेने केलेलं काम, महायुतीने केलेलं काम आणि त्याचबरोबर कल्याण लोकसभेत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलेलं काम हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि त्यामुळे अनेक वर्षांमध्ये जी कामं झाली नाहीत ती कामं खासदार श्रीकांत शिंदे यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणावर केली. आणि शेवटी लोकांना काय पाहिजे? चांगले रस्ते पाहिजे, सोयी सुविधा पाहिजे, पिण्याचं पाणी पाहिजे, दिवाबत्ती पाहिजे आणि एकंदरीत जे काही विकासाचे प्रकल्प, मग उद्यान असतील, अनेक प्रकल्प जे आहेत ते असतील आणि मोठ्या प्रमाणावर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स देखील आज अंबरनाथमध्ये देखील मोठं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स झालं आहे. अगदी शूटिंग रेंज पासून सगळं आहे त्याच्यामध्ये, मल्टिपल स्पोर्ट्स आहेत आणि उल्हासनगरमध्ये होत आहे, कल्याणमध्ये, डोंबिवलीमध्ये, सगळे जे काय आहेत म्हणजे विकासाची कामं करत असताना एक खेळाडू निर्माण करण्याचं काम आज मला वाटतं
खासदार
खासदार
चषक.
चषक आहे आणि आज वर्ल्ड स्पोर्ट्स डे पण आहे. त्यामुळे या स्पोर्ट्सला जेवढं आपल्याला खेळाला प्राधान्य दिलं पाहिजे, कारण आदरणीय प्रधानमंत्रीजींनी पण खेलो इंडिया आणि खेळाडूंच्या मागे मोदीजी देखील उभं राहण्यासाठी त्यांनी अनेक योजना सुरू केल्या आणि मला अभिमान आहे की एशियन गेममध्ये देखील महाराष्ट्राने खूप मोठ्या प्रमाणावर मेडल्स मिळवली आणि हे अशी मेडल्स आपल्याला राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर ऑलिम्पिकमध्ये जायचं असेल तर खेळाडूंना प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि म्हणूनच मोठ्या प्रमाणावर ठाणे जिल्ह्यामध्ये स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स देखील उभे राहत आहेत आणि म्हणून लोक एक सर्वसमावेशक डेव्हलपमेंट हा आमचा अजेंडा आहे.
तर क्रिकेटपटू हरभजन सिंगने सुद्धा आपली भेट घेतलेली आहे.
तर लोकसभा असेल, विधानसभा असेल.
हरभजन सिंगने सुद्धा आपली भेट घेतलेली आहे आता.
हा क्रिकेट हरभजन सिंग देखील आजच्या या खासदार चषकाच्यासाठी आले होते. त्यांनी देखील काही सूचना केलेल्या आहेत की आपण मोठ्या प्रमाणावर आपल्या जिल्ह्यामध्ये टॅलेंट आहे, मुलांमध्ये पोटेन्शियल आहे, त्यांना आपण एक गायडन्स आणि जे काही प्लॅटफॉर्म जो आहे, कोचिंग आहे, हे दिलं तर नक्कीच ही मुलं फार मोठं नाव करतील.
सर
त्यामुळे मनापासून आपल्याला सगळ्यांना
कल्याण पाठोपाठ ठाणे महानगरपालिकेमध्ये कळवा मुंब्रा विभागात देखील अतिशय मोठ्या प्रमाणात
सर, लोकसभा झाली, विधानसभा झाली, मात्र मशाल हे पेटली नाही. मशाल ज्या पद्धतीने पाहिजे तशा पद्धतीने पेटली नाही. लोकसभा आणि विधानसभा झाली, मात्र आता निवडणुकीत धनुष्यबाण कशा प्रकारे मिळेल याची धडपड ते करत आहे.
खरं म्हणजे त्यांची धडपड पडझड सुरूच आहे, कारण विचार सोडलेल्या लोकांचं असंच असतं. त्यामुळे मी सांगतो आपल्याला की लोकसभा जिंकली आहे, विधानसभा जिंकली आहे, आता स्थानिक स्वराज्य संस्था देखील महायुती जिंकेल. धन्यवाद, thank you.
Sir, कळवा मुंब्रा विभागात देखील अतिशय मोठ्या प्रमाणात.
मुंबईत जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे. त्यांनी आमरण उपोषण केलेलं आहे. म्हटले जोपर्यंत आरक्षण देणार नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही असं म्हटलं.
खरं म्हणजे मी मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला 10% आरक्षण मी जाहीरपणे सांगितलं होतं की आरक्षण देणार, 10% आरक्षण मराठा समाजाला दिलं. आजही ते आरक्षणाचा लाभ मराठा समाजाला मिळतोय. त्याचबरोबर कुणबी नोंदी शोधण्यासाठी जस्टिस शिंदे कमिटी आपण गठीत केली, ती देखील आजही काम करते आणि लाखो कुणबी नोंदी देखील त्याच्यामध्ये सापडलेल्या आहेत, त्याचा देखील लाभ त्यांना होतोय. त्याचबरोबर मग सारथीच्या माध्यमातून देखील विविध कोर्सेस आपण सुरू केले, त्याचा देखील समाजाला फायदा होतोय. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ जे आहे त्या माध्यमातून देखील जवळपास हजारो तरुणांना रोजगारासाठी आपण बिनव्याजी कर्ज जे 10 लाखाची मर्यादा होती ती 15 लाख रुपये आपण केली, ते देखील आपण तो लाभ त्यांना देतोय. आणि त्याचबरोबर हॉस्टेलचा विषय आहे, हॉस्टेलचं देखील जे काही आपण हॉस्टेल जोपर्यंत त्यांना मिळत नाही, काही ठिकाणी हॉस्टेल उभी राहिली, ज्या ठिकाणी हॉस्टेल उभी नाही त्यांना दर महिन्याचं भाडं देखील विद्यार्थ्यांना आपण देतोय. अशा अनेक योजना आपण म्हणजे आज याच योजनांमधून UPSC MPSC मध्ये मुलं पुढे जात आहेत आणि स्वतःच्या पायावर उभं राहत आहेत, रोजगार मिळतोय. त्यामुळे शासन म्हणून आम्ही जे जे काही प्रयत्न केले 2.5 वर्षामध्ये ते तर मराठा समाजासमोर आहेत. आणि पूर्वी 2016मध्ये 17मध्ये देखील जेव्हा devendra fadnavisजी जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेस देखील मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं आणि मराठा समाजाला आरक्षण दिलं ते हायकोर्टामध्ये टिकलं देखील, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये काही लोक गेली त्याच्या विरोधामध्ये आणि सुप्रीम कोर्टामध्ये महाविकास आघाडी ज्या पद्धतीने बाजू मांडण्याची आवश्यकता होती त्यावेळेस महाविकास आघाडीचे सरकार होतं, ते सुप्रीम कोर्टामध्ये त्यांना अपयश आलं, ही वस्तुस्थिती आहे. आणि ज्या पद्धतीने त्या आरक्षणासाठी प्रयत्न करायला पाहिजे होते, लक्ष द्यायला पाहिजे होतं, दुर्दैवाने तशा प्रकारचं ते झालं नाही. आणि पण मी मुख्यमंत्री पुन्हा झाल्यानंतर आरक्षण मात्र 10% दिलेलं आहे. त्यामुळे मराठा समाज बांधव भगिनींना माझी एकच नम्र विनंती आहे की जे जे काही आम्हाला करता येईल ते समाजासाठी आम्ही केलंय, यापुढेही करू. परंतु एवढंच आहे की समाजामध्ये कुठेही तेढ निर्माण होणार नाही. ओबीसी समाजाचं कुठलंही आरक्षण कमी करून मराठा समाजाला मिळावं अशी मराठा समाजाची देखील भूमिका नाहीये आणि ती नसावी. परंतु मराठा समाजाला म्हणजे कुणाचंही आरक्षण, ओबीसी समाज असेल, इतर कुठलाही समाज असेल, त्यांचं आरक्षण कमी करून कुठल्याही समाजाला म्हणजे याचं काढून त्याला देणं हे खरं म्हणजे करताही येणार नाही. पण मराठा समाजाला जे जे काही करता आलं ते केलंय. यापुढे देखील त्यांनी जे योग्य आहे, जे आपल्याला कायद्याच्या चौकटीत बसून जे देण्यासारखं आहे, कायद्या आणि कायद्याच्या चौकटीमध्ये नियमामध्ये बसून आपल्याला जे काही न्याय आहे मराठा समाजासाठी ती देण्याची भूमिका सरकारची आजही आहे. आणि म्हणून अनेक योजना ज्या ओबीसी समाजाला जे काही फायदे मिळत आहेत ते देखील मराठा समाजाला आर्थिकदृष्ट्या ज्या माध्यमातून आर्थिक मराठा समाज जो आहे आर्थिक आणि सामाजिक मागासलेला आहे, त्यामुळेच आपण मराठा समाजाला आरक्षण 10% दिलंय आणि ते पुढे देखील टिकलं पाहिजे, टिकवलं पाहिजे ही सरकारची भूमिका आहे. आणि त्या उपर देखील ज्या ज्या काही सूचना येतील त्या सूचना देखील सरकार लक्षात घेईल. परंतु जे योग्य आहे, कायदेशीर आहे, जे नियमात बसणार आहे अशा प्रकारची जी काही मागणी असेल त्या बाबतीत सरकार आजही सकारात्मक आहे. आमची देखील आणि मुख्यमंत्री महोदयांची आमची चर्चाही झाली की जे काही देणं शक्य आहे पण कायद्याच्या चौकटीत बसून, नियमामध्ये बसून, कुणाचंही आरक्षण कमी न करता, कुणाचंही नुकसान न करता जे जे काही देणं शक्य आहे ते त्याच्याबद्दल सरकार सकारात्मक.
जरांगेचं म्हणणं आहे की गोळ्या झाडल्या तरी हटणार नाही, मात्र एकाच दिवसाचं त्यांना आंदोलन करण्यासाठी मुभा देण्यात आली आहे.
तर सकाळी
जर 5 वाजेनंतर हटली नाही तर शिवसेनेची भूमिका काय असणार आहे?
सरकार शिवसेनेची काय भूमिका सांगते?
आपली भूमिका काय असेल?
सरकार
संध्याकाळच्या वेळेस कायदा सुव्यवस्था,
सरकार सरकार म्हणून गोळ्या घालण्याचं काम सरकारचं नाही आहे. हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, सर्वसामान्यांना न्याय देणारं सरकार आहे. म्हणून तर मी सांगतो ना की जे आम्ही दिलं ते जे आज टीका करतायत त्यांनी टिकवलं नाही. त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केली पाहिजे की काय भूमिका आहे तुमची यांच्या आंदोलनावर. आणि जेव्हा आम्ही बैठकीला बोलवतो, जेव्हा मी मुख्यमंत्री असताना, तर बाहेर तर खूप काय काय बोलतात, समाजाला पाठिंबा पाठिंबा, बैठकीला येत नाहीत. ही असली दुटप्पी भूमिका का घेता? जी भूमिका आहे ती स्पष्टपणे घ्या. आणि म्हणून मराठा समाजाला न्याय देत असताना सरकार त्यांच्यावर कुठलाही अन्याय करणार नाही किंवा मराठा समाजाला न्याय देत असताना इतर कुठल्याही समाजावर अन्याय करणार नाही.
तर मनोज जरांगेंना
तर हिंदी में नगरसेवक आणि जवळपास 14 पेक्षा जास्त पदाधिकारी उबाठा पक्षातील, त्यांनी आता शिवसेनेत आपल्या उपस्थित प्रवेश केला.
एक वेगळाच उल्हास त्यांच्या चेहऱ्यावरती दिसून येतो.
<laughs> सगळ्यांना आता गणपती बाप्पा आहेत, गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे, सगळीकडे गणेशोत्सवाचा उत्साह आहे, जल्लोष आहे आणि त्यामुळेच उल्हासनगरच्या नगरसेवकांमध्ये देखील उल्हास आहे आणि जल्लोष आहे, उत्साह आहे. उल्हासनगर महापालिकेतील नगरसेवक शेखर यादव आणि संगीता सपकाळे, नितीन सपकाळे, त्याचबरोबर त्यांच्यासोबत अनेक विनायक खानविलकर आहे, मिलिंद गावडे, मंगेश पालांडे, भोई.
पुढे माझ्या बुमवरचा बुम काढ ना इत्या इत्या.
या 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 ताईचे, चला ताईचं स्वागत.
भाई नितीनला पुढे घ्या ना झेंडा, नितीनला पुढे घ्या आणि वहिनीला झेंडा दे.
हा घेतो ना फोटो मध्ये.
पंचांग उसके ऊपर से निकालना यार लोग साहेब, बंदा डाउन कर रहा है और वो रख उधर. हाँ बस
या.
निकाल.
अरे श्रीकांतला बोलव. या.
बरोबर नितीन.
या म्हणजे श्रीकांत कुठे आहे? श्रीकांत आला का? दादा थोडं थोडं बघा ना तुम्ही श्रीकांत आहे.
ठाकरेंचं म्हणणं आहे की काही जण फक्त आश्वासन देतात, काही जण आश्वासन देतात गावचं.
म्हणून ना दादा, काय काय करतो?
मात्र तुम्ही शेतकरी आहात, गावची परिस्थिती माहिती आहे, तुम्ही कांदा ते बाजार देखील केला.
अरे जे आरोप करतायत त्यांनी पहिले स्वतःच्या गिरेबांमध्ये झाकून बघावं. आम्ही दिलेलं आरक्षण, महायुतीने दिलेलं आरक्षण ते मुख्यमंत्री असताना टिकवू शकले का? का दुर्लक्ष केलं? मग मराठा समाजाबद्दल किती तुम्हाला कळवळा आहे, किती तुमची भूमिका दुटप्पी आहे. मराठा समाजाचं आंदोलन लाखांचं झालं त्यावेळेस कोणी टीका केली होती सामनामधून, कोणी टिंगल केली होती? आणि म्हणून त्यांना तर बोलायचा नैतिक अधिकारच नाहीये. त्यांनी तर ते आरक्षण टिकवलं नाही जे devendra fadnavis साहेबांच्या काळात दिलं गेलं होतं आणि त्यानंतर ते आरक्षण रद्द झालं. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर महायुतीने आम्ही पुन्हा 10% आरक्षण दिलेलं आहे. जे आम्ही बोलतोय ते करून दाखवतो, बोलायची पण हिंमत दाखवतात का ते? त्यांनी फक्त निवडणुकीची मतं घेण्यापुरतं ते राजकारण करतात. या ठिकाणी 5000 अधिसंख्य पदं, 5000 लोकांना नोकऱ्या देण्याचं काम कोणी केलं? हिंमत आम्ही दाखवली. कोर्टा त्यावेळेस देखील मुख्यमंत्री असताना का हिंमत दाखवली नाही आता जे आरोप करतायत त्यांनी? आणि म्हणून त्यांनी आमच्यावर बोलण्याचा नैतिक अधिकार त्यांना नाही. ते सपसेल या मराठा समाजाच्या न्याय हक्कामध्ये अपयशी ठरलेले आहेत. चला धन्यवाद.
सर, महाविकास आघाडीतील सर्व पक्ष नेत्यांना ओबीसीतून आरक्षण देणं मागणी.
चला बस झाला, चला बस.
हा.
हे खुर्ची होय जरा खुर्ची घे.
शिवसेना छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. खासदार साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.